श्री स्वामी समर्थ. जीवनाला नर्क बनवतो कुंडलीतील हा शापित योग. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीमध्ये असलेले योग जीवनाची स्थिती आणि दिशा बदलण्यास सक्षम असतात. यापैकी काही असे देखील आहेत की ज्यांच्यामुळे संपूर्ण जीवन नरक बनते. ज्योतिषी मानतात की कुंडलीतील अशुभ योग शुभ योगांपेक्षा अधिक आणि लवकर प्रभाव पाडतात. चला जाणून घेऊया कुंडलीतील काही शापित योगांबद्दल. पितृदोष. कुंडलीत सूर्य राहू किंवा सूर्य शनीमुळे पितृदोष तयार होतो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत हा दोष असेल त्यांनी पितृतर्पण अवश्य करावे. याशिवाय अश्विन महिन्यात पितृपक्षात श्राद्ध करावे. मातृदोष. ज्या व्यक्तींच्या कुंडलीत चंद्र पंचम स्थानाचा स्वामी बनतो आणि शनी, राहू आणि मंगळ यांसारख्या क्रूर ग्रहांचा प्रभाव पडला असेल किंवा गुरु कुंडलीच्या पाचव्या, नवव्या स्थानावर एकटा बसला असेल तर त्या व्यक्तीच्या जन्मात मूल जन्माला येते. आनंद अशा वेळी चांदीच्या भांड्यात गाईचे दूध भरून ब्राह्मणाला दान करावे. प्रेतशाप. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीच्या पाचव्या घरात शनी, सातव्या घरात सूर्य, कमकुवत चंद्र आणि राहू तसेच कुंडलीच्या बाराव्या घरात गुरु असेल तर हा भूतशाप तयार होतो. या दोषामुळे संतती वाढीस अडथळा निर्माण होतो. हा क्रम वर्षानुवर्षे सुरू राहतो. ब्राह्मण शाप. ज्या व्यक्तीचा गुरुच्या स्थानी राहू, गुरु, मंगळ किंवा शनी पाचव्या स्थानी आणि नववा स्वामी अष्टमात असेल तर तो ब्राह्मण शापाचा दोष निर्माण करतो. या दोषामुळे मुलाशी संबंधित समस्या उद्भवतात. त्यावर उपाय म्हणून लक्ष्मीनारायणच्या मूर्ती दान करा, तसेच गोदान, कन्यादान करावे. धन्यवाद.